राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. बघा चला, आज आपण काय केले, मस्त गरमागरम मुग दाळीचे भजे केलेले आहे मैत्रिणींनो. खूप दिवसापासून मुग दाळीचे भजे नव्हते केले. पाऊस पण चालू आहे, सकाळी इतका पाऊस चालू होता मैत्रिणींनो. तर मग म्हटलं गरमागरम मुग दाळीचे भजे करू आपण. तिथं डाळ घेतलेली बघा, आपण भिजत टाकली होती सकाळी. कांदे घेतले, लसण घेतला आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतल्या मैत्रिणींनो. तिथं धने घेतले. आता इथं थोडेसे जिरे पण घेते. तर आपल्याला असे त्या जिरे पण घेतले थोडेसे मैत्रिणींनो. आपल्याला ना अशी ना मुग डाळीच्या भज्याची गरमागरम रेसिपी करायची आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ना काय करायचं, डाळ घ्यायची आहे, मिक्सरमध्ये काढून घेतली बघा, मिक्सरमध्ये काढून डाळ. आता ते बाकी सामान घ्यायचं आपल्याला, मिरची, हिरवी मिरची वगैरे सगळं टाकलं. आता आपण मिक्सरमध्ये ते बारीक करून घ्यायचं मैत्रिणींनो. जिरे, धने वगैरे सगळं छान मस्त. आणि इथं कोथिंबीर पण आहे, थोडीशी काढून ठेवलेली आहे, वरून कापून टाकायची, थोडीशी दळायला पण टाकायची. आता हे धने जिरे टाकते. तर असे भजे करायचे मैत्रिणींनो. वैशू पण आलेली आहे मस्त छान. तर आम्ही आज केले भज्याची रेसिपी. आता इथं आपण घेतो कांदा कापून, बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा मैत्रिणींनो, छान मस्त खूप बारीक कापायचा. कोथिंबीर पण कापून घेतली. आता याच्यात आपल्याला टाकायचं आणि छान मस्त कालून घ्यायचं. हिंग टाकलं थोडंसं, आता मीठ पण टाकलं थोडंसं, तुमच्याप्रमाणे तुम्ही मीठ टाकू शकता मैत्रिणींनो. आणि आता हे चांगलं छान कालून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा सगळ्या बघा. आणि छान भिजली पण होती डाळ, छान भिजू द्यायची मस्त. बघा पाऊस पण चालू आहे, थोडं थोडं बारीक बारीक. आता थोडंसं उघडलं आहे. आता झालं कालून आपलं हे सगळं, चवीला पण मस्त पीठ झालेलं आहे. आता इकडे तेल पण गरम झालं, तेल गरम करायला ठेवलं होतं मैत्रिणींनो. आणि भजे ना लोखंडाच्या कढईत काढायचे, इतके छान लागतात खायला पण चवदार लागतात लोखंडाच्या कढईमधले भजे. बघा छान तेल गरम होऊ द्यायचं. अशी भज्याची रेसिपी करून खा पावसाळ्यामध्ये, मस्त गरमागरम भजे खाऊशी वाटतं. असं काहीतरी थोडंसं चटर बटर खाऊशी वाटतं ना पावसाळ्यामध्ये मैत्रिणींनो. बघा असे झाले आपले भजे. भज्याची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो.
असे काढून घ्या भजे छान मस्त आणि खा तुम्ही पण करून. बघा आता मी इथं खाते तर इतका छान लागतोय भजा, खूप मस्त, इतका टेस्टी पण झालाय गरमागरम. सरासरी तर मी तेलकट वगैरे जास्त खात नाही मैत्रिणींनो, पण मूग भा मूग डाळीचे भजे मला आवडत येतं, तर मग मी कधी मधी करत राहते मूग डाळीचे भजे. आता आपण याच्यात सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे. बघा किती छान झाले.